नमस्कार. आता आपण या ठिकाणी शुभविवाहासाठी आलेला आहात सर्वजण. तर थोडक्यात सर्वांना अशी माहिती सांगायची आहे की ज्या आपल्याला लग्नासाठी अक्षता ज्या वाटल्या जातात तर त्या का वाटल्या जातात आणि त्याच्या मागचा हेतू काय आहे, तर ते आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. तर आज जे वधू आणि वर आहेत, कोणत्याही लग्नामध्ये जे वधूवर असतात ते लक्ष्मी आणि नारायण यांचा एक अंश असं मानलं गेलेलं आहे आपल्या धार्मिक आपल्या विवाह पद्धतीमध्ये. तर ते दोघे जण आलेले जे मंडळी असतात त्या आलेल्या मंडळींचा त्यांचे शुभाशीर्वाद त्यांना लाभावेत, त्यांच्या भावी आयुष्यामध्ये त्यांना उत्तमोत्तम त्यांची संसारामध्ये प्रगती व्हावी याच्यासाठी आपण प्रत्येक मंडळी वैयक्तिकरित्या येऊन त्यांना स्टेजवर आशीर्वाद देऊ शकत नाही किंवा जरी आले भेटायला तरी ते नंतर भेटण्याच्या आणि फोटो काढण्याच्या स्वरूपाने येत असतात. म्हणून त्यांना अक्षतरूपी आपले जे शुभाशीर्वाद आहेत ते आपण त्यांना देणं अपेक्षित असतं. म्हणून ते अक्षता या ज्या आहेत ते आशीर्वादाचं एक प्रतीक आहे. ते त्यांच्या मस्तकी आपण वाहिल्या की ते आपले जे शुभाशीर्वाद आहेत त्या वधूवरांना प्राप्त होतात असा आपला सिद्धांत आहे. तर त्याच्यामध्ये आपण अक्षताच का देतो, तर न न क्षती इति अक्षता, म्हणजे अक्षताचे जे पूर्ण तांदूळ जे असतात ते त्याचे तुकडे नसतात, तो तांदूळ जो असतो तो अखंड असतो. तो अखंड तांदूळ जसा आहे तसा तद्वत त्यांच्या संसारामध्ये आमचे जे शुभाशीर्वाद आहेत ते त्यांच्यापर्यंत संपूर्णरित्या पोचावेत हा त्यामागचा हेतू आहे. तसंच या लग्नामध्ये किंवा कोणत्याही लग्नामध्ये आपण हातात दिलेल्या ज्या अक्षता असतात त्या अक्षता त्या वधूवरांच्या मस्तकी आपण ज्या वाहतो त्यांचा हा अर्थ हा आहे. तर काही लोक आपल्यामध्ये असं विचारतात की आम्ही तर लांब बसतो, म्हणजे आम्ही दिलेल्या ज्या अक्षता ज्या आहेत त्या वधूवरांच्या मस्तकी कधी पडतात कधी पडत नाही, मग ते लोक त्याच्यावरनं पायदळी त्या तुडवतात, लोक चालत जातात, मग त्या अन्नाचा अपमान होतो वगैरे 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 गोष्टी बोलल्या जातात. परंतु अक्षता या ज्या आहेत या आशीर्वाद स्वरूपाने आपण देत असल्या कारणाने अक्षता त्यांच्यापर्यंत पोचवत अथवा न पोचवत आपल्या हातातल्या अक्षता त्यांच्या मस्तकी वाहणं हे आपलं कर्तव्य आहे. कारण त्याद्वारे आशीर्वाद हा त्यांच्यापर्यंत पोचत असतो. त्या कारणाने अक्षता आपण वाहणं हे गरजेचं आहे, तेवढंच गरजेचं आहे जेवढे आपले शुभाशीर्वाद आहेत.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.